या ज्या खन्नीच्या चिंबोऱ्या
बघा कसा चावला.
चिंबोरात ना चिंबोर आता येवेली डेवलीला असतात. हे चिंबोरा आमच्या आखरीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे बघा, आखरीचा प्रॉब्लेम आहे, पण आम्ही आखरी करली
काय बघा कसं आहे काम, शोध आहे हो, शोध कसं काम.
पाय लागलं. कसं आहे का नाही काम, तुम्हाला मोजून पण सांगेन मी किती आहेत त्या. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी पुन्हा एकदा पुन्हा एकदा कसला काय कव्वाल तो लास्ट टाईम चिंबोऱ्या खानाला आठवत पण नाही, chimbori खानाला पण आलो chimbori खानाला, कारण आता उतरले chimbori असतात त्याच्या जवळजवळ बिलांना भेटतात. कारण या अशा म्हणजे एक गवता बिवतान अशा बसलेले असतात ना, गवतान बोला झिटान बोला अशा बसलेले असतात, तर लवकर भेटतात chimbori आपल्याला. त्याच्यामुळं chimbori खानाला chimbori खानाची मजा बघू आपण, भेटल्या काम पच्चीस होऊ शकते, कारण आता चिंबोऱ्या भेटतात. आणि सोबत असणार आहे द ओम, त्यांनी कांड केलाय थोडासा, दाखव रे कांड दाखव.
हे बघा
त्यांनी थोडासा कांड केलाय, फटांगरा हातान फुटलाय. आणि इकडं प्रीती असणार आहे the cameraman. तर असं हेच सांगेन की दिवाळी येत आहे तर दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, पण असं ओमसारखा कांड नका करू हातान फटांगरा पोराचा, बी सेफ. पण चिंबोऱ्या खानाला करतो आता सुरुवात. पहिला उतारलो ना बस आम्ही इथं झाराजवळची, यो बघा आवरी माती कारली बाहेरी, बघा आवरी माती बाहेर करली. आता हाय का जेलाय का माहिती नाही, बघू आता डायरेक्ट घेतून त्याला काराला.
बघा हा हे दिसला मला जेलाय नाही आहे तसं समोरच आहे.
थांब ये बॉशीच जेलाय ना, हात नाही जेला
टाक हे बघ, बघा मला दिसलेला बिलन जात ना.
आता मी ये बॉशी हात का माझा हातावर चावू शकते तो.
नाही नाही जे टाक आता का खडक येईन तो खडक.
थांब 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 थांब,
बघा कसा चावला, मी आता दाखवला तरी चावलाय.
ह्यो इकडशी बिल करला
नाही त्यांनी दिसला म्हणा.
तुट तुट करते, उम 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 करते.
गण्याचं केलंय काम पहिले चिमणी.
आता काय जाईल तो, आता चाव डगरावं, आता चाव ढग चावला डगरावं बघ.
बघा हला कसा आहे, भेटलाय पहिलाच.
हेच मी तुला बोललो ना का लक्ष देसा, चिंबोरात ना चिंबोर आता येवेली डेवलीला असतात. हे कसला कडक आहे, डेंजर कडक आहे
कसं काम पहिलाच.
हे बघ. हे चिंबोरं असं आता आहे ना, आता डेवले चिंबोरं असतात मग ते आईतच तर ते भेटन सकाळचे, कारण रात्रीचा पाणी होते भरपूर ना. ही बघ, ही बघ कोस निघली बाई, बघ ही बघ, ही बघ कवटी निघते बघा. ओके एक नंबर खावाला. कुणीचा कुर्ला काय आहे बघायला लागल. आपलं ही भेटली ना उकल कोशी chimbori भेटली ते तेव्हाच समजला खेण डबल असेल.
हा
हे असेल बा वरती काय तरी.
खणताय आता दादा, खणते
हे बघ आवाज येते बघ, हे बघ
आवाज येते.
कुर्ला कुर्ला.
करते काम वाटतं का नाही एकटाच वन साइड आहे हो.
आमच्या आखरीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. येऊ बघ आता.
हम्म बघा बघा दिसतंय दिसतंय बघा, आलाय वरती काय आता हे बघा
गाईज आमच्या आखरीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे बघा. आखरीचा प्रॉब्लेम आहे, पण आम्ही आखरी करली याची. आखरी आखरी
आरणचा आहे कसं काम.
बोललो ना जंगाट असेल. एक कुर्ली गवली ना वरती पहिलीच आलेली, त्यावर समजला का याचं काम पच्चीस होणार आहेच.
बिल भेटलंय
मीडियम chimbori असेल, मीडियम
ते बघा. पहिलीच chimbori मीडियम असेल बोललाय ना, लागली पहिलीच बघा. आवाज ऐका,
द्यायला का काय हो चावते वा आखरी हो कसली बेकार.
नाही मोठा आहे chimbori, मोठी आहे. थांबा बघा मी नंगी दाखवतोय बघा, नंगी बघा.
थांबशी जरा.
ही बघ शिंगर बघ, हे बघ
नाही उपाटला शिंगरू
हे शिंगर बघा
तो जोर घेतला बघ. हे बघ डगरात नर आतमध्ये. आता येईल बघ तो, आला आला थांब.
बघा. आम्हाला नुसतं कुर्लंच गवतन
कुर्लंच वाटतं ते जो बनी एक शिंगराचा होता
बाय ना. एक शिंगर जाऊता आम्हाला काय माहिती, आम्ही आज घातलं असतं डायरेक्ट. एक शिंगर जाऊता
बघा. आधी तो शिंग शिंगरू राहिला आतमध्ये आता आपला. हे एक शिंगरू आतमध्ये राहिला वाटतं. हे बघ
झालं काम.
कसलं कुर्लं भेटतान बघ. हे बघ नुसतं लाल कालं निलं पिवलं भुरं कुर्लं भेटतान. घाल
आम्हाला खावायच्यात बोलव, आम्ही डायरेक्ट मारामारी पट्टाय, मारामारी पट्टाय.
गालला
दोन शिंगर बघा, यो एक यो एक दोन.
दोन्ही शिंगरा घालली. आम्हाला त्याच करायला लागणार आहात, चिंबोऱ्याची शिंगरा घालायला लागणार आहात. मग चिंबोऱ्या आपोआप भेटतील, कारण आमची आखरी जरा डेंजर आहे.
मस्त आहे काय
मीडियम कुर्ला. हे बघ हात घाल वडे काढ, जसे हात घाल चिंबोऱ्या कर अशी गत झाली आमच्या इथली. chimbori असेल मोठी. आतमध्ये आहे ना सगळ्या मुले आत आयुष्य चावल बेकार. काय बघा कुर्ला कुर्ला.
कुर्ला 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 शिंगर बघा.
हे बघ कुर्ला नुसतं कुर्लं का काय आज.
आमची आकरी आहे ना, ॲक्च्युली आकरीचं तोंड आहे ना, आमचा बसन आहे ना, हे बघ याचा शिंगरू एक शिंगराचा येतो ना, आपण नखरं मांडलं. हे बघ उक्कल कोसा चिंबोरा आहे बघ, कडक.
उखल कसं आहे,
हे बघ कुर्ल्याची कुर्ली आहे, कुर्ला हसू शकतं यान, दाट शक्यता आहे, कारण झंगट्यांच्या आता चिंबोऱ्या येविले आहे ना उतरणीला जास्त तुम्हाला जोडपीस भेटतील.
कुर्ला वाचू शकते, दाट शक्यता आहे.
चिंबोऱ्या तरी किती भेटतान. यो बघ खरखराट, यो बघ बसला का काय पहिलाच?
खरखराट
नाही, आला बघ, आला बघ,
काय हो काम
त्याला बरं फुकटचा हात लावू नको, आमचा फोरे काम चाललाय.
नीटी आहे इमानदारीन. तो बघा आला, बघा बघा गेला परत गेला. खेळ म्हणलंय आमचा काय नाही,
थांब
याला फोर आलाच लागल वाटतं आपल्याला आता.
यो थांब थांब, कारण त्याला चावलवला आवरा ना, तो आवरा वाईट चावल.
येऊ येऊ येऊ
यो बघ
येऊ आला बघा काय बघा कसं आहे काम,
बोललो जंगट्या हसेल तर हसेल.
कसं आहे काम. बिल बघा चिंबोरची साईज बघा.
कडक ना चिंबोऱ्यांचा काम म्हणजे फक्त पंधरा मिनटं झाले आणि जवळजवळ आम्ही सात आठ चिंबोऱ्या अशाच करल्या, जवळजवळ सगळे हातभर अंतरावर चिंबोऱ्यांना सगळं त्यांचे चार पाच नुसतं कुर्लं जात. हे ज्या नुसतं कुर्लं उतरणीला बोलतं चिंबोऱ्यांची व्हिडिओ पाहिजे काम पच्चीस आणि मोरून मोरतून का तर आम्हाला नेऊन आज रविवार आहे, रविवार बनवायचा आहे कडक काम. चल मित्रांनो, हे बिल बघताय तुम्ही, म्हणजे बिल बघा, हे दिसतंय तुम्हाला बिल. ही नंगी बघा याची, ही नंगी बघा, ही म्हणजे कुर्लची नंगी आहे, म्हणजे जोडा पण असू शकतो याच्यान. नो यो यो प्रकार बघताय म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
नाव्याचा डोंगर.
अख्खा नावाचा डोंगर कारलाय बघा, यो बघा अख्खा डोंगर कारलाय मातीचा. पण आव त्याच्या वरच्या साईडला आहे ना, वरच्या साईडला बघ, यो दिसतंय तुम्हाला, यो ते विंचूचा तो खाडीतला विंचू माहिती आहे ना, त्याचा डोंगर आहे, पण तो त्याचा जुना डोंगर आहे. यो नवीन डोंगर आपला चिंबोरीने पारलाय. यो बघ किती पडते आता वरती.
माझं काम केलं असतं आता त्यांनी.
दिसलेला म्हणा मग साथ दिला.
डायरेक्ट आता बिला बिला कसली मोठी आहेत बघ. येऊ बघ चिंबोर नुसतं नुसतंच कुरलं नुसतंच कुरलं. येऊ गोण आणली शेवटी बघ.
शोध शोध बघा माझा कसा आहे, दुसरा चिंबोरा दिसला यो म्हणा.
ए रोमचा या पाय लागलं
शोध आहे यो शोध, कसं काम.
धरा.
बघा कशी बसली ही बघ, ही बघ. उरू नको, उरू अंगावर नको उरू माझ्या.
कुर्लास आहे कुर्लास आहे कुर्लास आहे कुर्लास आहे कुर्लास आहे.
धर
हे बाबा नुसतं कडक डेवलन. कणाची डेवलन माहिती आहे का नाही आहे? लोणीची डेवलन.
बाबा प्रत्येक कलीत माझा बाबा डेंजर तीक्ष्ण झाले का का समजायला मार्ग
बोलू आता प्रितेश कोहलीच्या नजरेबद्दल बोलू का दोन शब्द?
नको. बघा
अरे या असंच जर जिठाण भेटत राहिलं तर कला आम्ही चिंबोऱ्या खानाच्या नादाला लागू.
यो बंटू, यो गण्यादाय आहे. मी चाललोय अखर. सगळी जण वेगवेगळे करतात. ही बघा, ही तिसरी chimbori बघा, ही बघा. फिरताय मी,
ते बिला ना तो बिला बिला ह्यो बघ बिला आहे तिचा बिला आहे.
मी फिरताय फिरताय ना chimbori म्हणून दिसली.
चल बाहेर ये बाहेर ये बाहेर ये बाहेर ये.
कसं काम
म्हणजे कॅमेरा करा खरा. आपण खानाच्या चिंबोऱ्या का फक्त जिठा फिराची आवरा सांग.
काय आता तू बोलशील ते करू. खणू पण ना फिरू पण.
कारण खणाला बेळ बेळ फिरतून ना अशा जागच आले तीन चिंबोऱ्या गवल्या जागच म्हणजे बिलांच्या बाहेर निघल्या चिंबोऱ्या, कारण उतरल्या चिंबोऱ्यात. बेकार चावली का नाव चावली सांग. हे यावं हात घातला अंगात चाव मारला. शिंगरा बघ शिंगरा बघ कुर्लचा.
बाबा
अरे बाबा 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 का हात घालला पाहिजे होतास तुम्ही, मग तुला समजला असता.
काम करलाच त्यांनी मग दात घातला असता तर
ओम कुर्लचा शिंगरा बघ ये असा मोठा काय रे
माझ्या हाताचा चिरपार गेला असतं का डायरेक्ट.
आवरा मोठा. जर आता पित्या हात घालतस ना तर पित्या पित्या हॉस्पिटलान
बिल बघा, त्यांची chimbori बघा.
बिल का उसा आहे ना बघा ना chimbori बघा येईल बघ आता वरती. पित्याची सेहत बिघडवली असती डायरेक्ट.
शिंगरू
उपाटला वाटत जा
आला हात घाल.
आलाय वरती ना हात घाल कला. येऊ बघ आला बघ. आकरे त्यांनी चिंबोरा बसत नाही. बाबा चिंबोराचा बघ काय झाला, कमी मोठा होता. अरे बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है. हे बघ तरी जेव्हा मी धर खावाचा आहे.
का वाचत आहे आपल्याला
आता काय माहिती आहे का ऑप्शनच नाही. अहो हल्लीच आमच्या चार चार पाच पाच चिंबोऱ्या चावल्या. हल्ली बोट आतमध्ये जावाला घाबरायला लागला. करशील काय तर ग्लोज
तर ग्लोज डायरेक्ट आता हात घालून
आता काय हात घाल.
घालून गेम करायची.
ऑप्शन नाही राहिला आमच्या जवळ. ही बघ
बारके
पहिला गाडी गारत हात घालून
बघ, ती आवरे व जवळ असून निघत नव्हती का माहितीये का? कारण ती निघालेली, अटकलेली. चिंबोऱ्या आहे ना, चिंबोऱ्या शोधित अशा फिरायला लागते, कारण आता उतरण नाही बोललं तर आयत्या चिंबोऱ्या भेटतात तर त्याच.
बघा बघा आवाज आहे का, आवाज आहे का बघता, आवाज ब्रँडेड आहे. काम मायलो तिथं ओमला पण दोन चिंबरा लागल्या, गन्नादानी घातलाय हात डायरेक्ट
आता काय त्यांच्या हातान ग्लोज आहे बोलल्यानंतर मी यांच्या बापास नाही घाबरायचा.
डायरेक्ट
चाल
मारा मारामारी पटते काय डायरेक्ट.
डायरेक्ट आपला डायरेक्ट मारामारीच पडतं. जे चिंबोऱ्या म्हणा तर ही गोण आणली ना म्हणतो नी, ती गोण भरणार आहे चिंबोऱ्यान. आवऱ्या चिंबोऱ्या जर हातात व अंतराव बिला भेटत असतील तर चिंबोऱ्या गवतीन कधी.
ओमला पण दोन लागल्या बोलते, ओम दोन हात बोलते. ओमनी केलंय काम चालू, बघू. ओम बोलते दोन हात, एक नाही दोन. ओमच्या हातावर लागलाय, इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही बघितलं असाव, तरी पण त्यांनी ग्लोज आणलंय म्हणून डायरेक्ट हात घातलाय काय.
या बाई
बघा यो कसना कुर्लाय बघा, एक दिवस दोन बघा, या बघ बघा गाईज, एक दिवस दोन
हातगाल वडे काढ
वडी का डायरेक्ट
वडे काढलेत ओमने डायरेक्ट एक कातात दोन वडे काढ काढ
कडक ग्लोज आहे ना एक,
कडक
टकराचे
हे दोन्ही कडक आता पण
ग्लो आहे र.
नाही, एक नरम आहे
जबरदस्त काम. पच्चीस चिंबोऱ्यांचा
बघा,
या गाईज वडे
गोण भरे आंदोलन,
एक एक वडा आणि हा दोन वडा.
डायरेक्ट गोण भरे आंदोलन.
एक नरम आहे थोडीशी. चलो गाईज
हो हो लाईक करो, सबस्क्राईब करो. हातघाल वडे कार काय
याच्या ओशी चावल्यावर बेकार वरतीच आहे तोंडावस खणताना लागतंय. पण ती मुल्यानं अटकली, ही बघ जवळच आहे या मुल्यानं अटकली ती. येता आवरला तिला चुको जागा नाही भेटत जिटांची मुली बायावरती बघ. ही बघ आवाज तो बढिया आहे रे.
खरखराट आहे.
जर आम्ही तवरा तवरा मोठा कुर्ला फोडू शकतो तर याचा वटर रामराम सकते.
वर्षी बिल वाटते मोठं आतमध्ये बघायला तर दोन दोन
शिंगराला दोन वरताम कोकी चिंबोरे आहे फुट्टे वाटत तिचा.
उरू नको उरू नको माझ्या अंगावर.
थांब शिंगरा गाव शिंगर एक शिंगरगावड्या आता आटाकली रे ती.
चिखलान भावालाच मजा येते ना, पण
ही बघ एक शिंगरू हाता नाही म्हणजे
ओमचाच केलं ओमला पाठव.
हात फिरून काय करायचंय पण अटकली मुलांत.
नाही कटलवलंही नाही, पक्की अटकली मुलां. हा मुलाच्या वर्षी उपटलची मुर्र.
मग तुझ्या आपल्याला काही खावायच्या जाता ना.
अरे हो खावाची खावाची नुसती बोलतोस खरी, खावायला तर बाकी राहिली पाहिजे का नाही. मुलांना अटकली बी एकार
मेहनत बघा
मेहनत नाही बा अटकली आली वरती.
कुर्ला आहे आता.
ही बघ एक शिंगरू तुटला. जे कुर्ली आहे कुर्ली. तऊस आवरा ताप दिला डोक्याला.
बहुत बहुत चाललोय मी,
कायला जाया डेवलं तयार अजून काय रे किती
बिला बघत बघत चाललो ना मी. गण्यादा इथं आहे, ओम सतयात लागली त्या chimbori. गण्यादाने मला आवाज दिलाय, धावत चाललोय मी गण्यादाची जवळ
माझ्या साईडला बघ,
धावत आलोय.
माझ्या साईडला बघ, माझ्या साईडला, हे साईडला
बघ हे बिल इथं आहे ना, आवाज दिला गण्यादाने, chimbori आहे बोलते ये पटकन. बघ ओम खनते बिल ते.
काय का लागतंय.
ओम आता शिकार
यो हात घालू
उजवा तेव्हा लागलाय ना.
आर हो हो साईडला आली.
हो मिशी आहे ना मेन. पहिली बघ.
बघा ओम. मग काय बोललो मी, हात घालून एक्सपर्ट आहे तो, नुसताच नाही बोललो मी.
थांबव, हात नको करू जाऊन आत हात घाल एकदा, आत एकदा हात घाल.
कुर्ला असू शकतोय, ही चौरीची चिंबोर आहे, कुर्ला दाटाची शक्यता आहे.
ही चौरीची चिंबोरी आहे, शंभर टक्के कुर्ला असेल,
नाही ना कुर्ला बोलतो
शंभर टक्के असेल. पण तुला मी रायटी घालता. कुर्ला शंभर टक्के असेल,
असं त्यामध्ये आहे थांब.
कुर्ला शंभर टक्के असेल.
अरे कडक बिल बनवलं रे आणि कुर्ला आहे का कोण आहे तो.
कडक ना.
एक्सपिरियन्स.
थोडासा रेस्ट करू. बारकी चिंबोरीने पक्का बोंबलवलाय.
हा हे बिल आहे ते ऐंशी करू
हां
ओम
ऐंशी कर ना.
तनशी नाही खणता येत, यो बिल खणता नाही होता. आणखी आठ आठ दग आहे, पण चिंबोर आहे का?
ओम
चिंबोरा आहे
हां
ओम वन साइड आहे ओम.
या ऐंशी खन र.
हां
पण फेकते बल chimbori.
फेकू नको काय.
बोल वरती फक्त डायरेक्ट.
बघा कसं आहे, व्हेरी नाईस.
ओ हो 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 राम जाने. कडक झंट्याचा कुर्ला झेंगड होता तो. आता चाव बांधल्या असत्या ना, बांधल्या तर टोपली भरली असती चिंबोऱ्या.
टोपली भरली असते.
नुसतं एक कुर्लन, मीडियम कुर्लन, आवऱ्या चिंबोऱ्या होत्या.
दिस शोध कुठं शोध कुठं दिसला ग बाई दिसला. बघा हे बघा, हे शिंगरो
हे बघा शिंगरू
कोश टाकलेला आहे या ना, आता आतमध्ये बसलाय बोलतोय, मोठा आहे बोलता.
मोडल्या आहेत, अटकलाय काय बघतोय पहिला. हे बाबा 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 यो बघ लोध आहे, लोध कुर्ला येत. कुर्ला असेल मोठा, कुर्ला भयानक मोठा असेल.
शोधू कुठं कसं आहे बघा. कुर्ली गवली लोध ही घराने व्हायला लागल काय, ही घराने व्हायला लागल म्हणून हे खावाला मजा काय अलगच आहे.
हे दोन चिंबोऱ्या. हे बघ, हे हे बघ, कोस टाकलेली कोस काढते ना पहिले. कुर्ला असेल आतमध्ये. लय वण लय वंड आहे रे कुर्ला, लय वंड आहे. आता त्याला कुर्ली कसली भेटली पण तो कुर्ला कारणच आहे ना रे, मोठा कुर्ला असेल.
शंभर टक्के
ओमने घातला हात डायरेक्ट. ओम बोलतो chimbori भेटली ये.
अवकात घाल बेटा, उजवा तो लागला यार. पण फेकते बल
बघा कसं आरणचा कुर्ला आहे. आम्ही हे बिल सोडून दिल तू ओमने कारला त्याचं काम बरोबर आहे बघा. चालतंय बघा. ओमने घेतली जोर. बिल बोलतं बारीक आहे, chimbori बोलतं मोठे आहे. आकरी इस्तेमालच नाही करी, डायरेक्ट हात
आत नाही की रे यान.
सेम
डायरेक्ट हात घालतय. आकरी इस्तेमालच नाही करी. काय विषय आहे तर
हे हार्ड आहे.
शिंगरू मोरू अरे तो
शिंगरू खावायच्यात आपला मोड आहे रे. शिंगरू का कवटी कारलीस तरी जमल, टेन्शन का घेवायचं नाही काय.
जेम तेम बसलाय बसतो मोठा जाम
मोठा आहे नाही करते तरी काय यावर्षी बिलन तो.
भेटला आईल्या वरती आलाय.
कार कार पटकन कार काय दोन हात लावले काय बिलूच नाही. बोट किरली बघ त्याची बघा, फक्त बोट दिली आतमध्ये.
शिंगरू घालला हट.
बघा शिंगरू बघा कस नाही, म्हणजे chimbori कसं नाही विचार करा तुम्ही. हे असलं मोठं शिंगरू आहे तो. शिंगरू काढले म्हणून ओम कटरलाय. ओम बोलत माशी नाही ग, बंटूस होता.
पाकव दिसा पाकव.
थांब थांब सूर
गोऱ्या मोठी
खालीच
शिंगरा दिला आवाज
बघा कारला शेवटी फायनली. त्याच्या नंग्या गायब केल्या काय भरलेलं आहे, काय मस्त भरलेलं आहे.
इकडं ना घरात जातो.
पक्की बोलतो चावलली,
चिंगरा
हात घातला तर बोलतो करीन काम.
आलेली वरती हात घाला तर आवडला ती वरती बघ, ती बघ
बघा कारला
कुर्ला, नुसतं कुर्लं का कुर्लं काढून काढून आम्हाला आज कटाला आलाय. मोर बस नुसतं, धर मोर बस, धर मोर, धर मोर, कुर्लं नुसतं बघ.
कुर्लाय बोलते, आवाज ऐकते बघा.
मीडियम कुर्ला असेल आणि तू डायरेक्ट वाटतं सुकव काय
पड माणूस आणलाय लगेच.
बा कमी हात बिलाय
टुसका टुसका दिला त्यांनी काय एक्सपर्ट माणूस.
मोठा आहे मारांचा आहे ओम.
दोन हात दोन हात काय करू कारू तुम्ही एक देच
दोन हात चार, दोन्ही तर दोन्ही एकदा बघ.
ओम बोलते एक देत दोन.
बघा बघा गाईच कशा चिंबोऱ्या हाताने डायरेक्ट जंगटाच होता काय.
कुर्ले आहे कुर्ले आहे
शिंगरे का त्याला
कुर्ला आहे तो,
कुर्ले आहे वाटतंय,
कुर्लाय कुर्लाय कुर्ला
अरे कुर्ला आहे तो राजा.
कुर्ला आहे. ओम बोलतो कुर्ला आहे, हात घातले त्यांनी पक्का मोठा म्हणून हात कारलाय. त्या आखरीशी जरासा सेट करते त्याला, मग बोलतो कारते
हे बायला
आईला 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 बोलते काय डायरेक्ट. बाबा आवाज बघा, आवाज बघा गाईज, ऐक आवाज ऐका तुम्ही. कळलं काय बोलते ओम. एक
कडक
हे टुसका देते बघा, चावते त्याचे काय चावते बोलतो हाताला.
अरे तो डायरेक्ट तोंडासमोर बसलाय.
ओम बोलतो ने निघ आखरीशी, मग बोलतो हात घालते डायरेक्ट. बरं घाल
चावल्याचा तिथं हाता वो डेंजर. Belpadkar ला बोलतो काय
नको त्याला नको,
हात लागलाय र काय घालशील
लय मोठं आहे.
झीलास काय जातो रे आतमध्ये.
बाबा बाबा बघा यो काय हिशेला आहे, काय बोलशाल तुम्ही सांगा त्याला. हम्म काय बोलशाव बघा. हात अंदर हो, हात अंदर पब्लिकला दाखवू आपण. धवताला धव जरासा वॉश कर.
ओम बोलते तो आवऱ्यात जेलास तरी कसं काय जावाचं तरी कसं वाटलं बघा कसला गावलाय रठ्ठ्या पक्की फाशी आहे, डेंजर फसायलो मी. हे बघा ऑलरेडी काढून ठेवलाय.
लाल जंगट्या गावला जंगट्या पहिली कुर्ली करली हाताशी, नाही यो चावला माझ्या बोटावर, मग कडक केला काम आम्ही.
लाल बरं काय
कुठं आव काय तुम्ही दिसतो नाही तर
विचार करा
चिंबोर भेटले बघा.
बघा या दाखवते बघा चिंबोरी दाखवते बघा. ही बघ, ही दिसते कशी chimbori, बिलांशी निघून chimbori बसले, कोणाला दिसते का बघा. ही बघ ही chimbori आहे ही. आता मी आकरी लावतोय, आकरी लावलो बघ chimbori समजेल तुम्हाला लगेच. ही बघ दिसली कशी बसली, एकदम मस्त प्रेमात बसली,
प्रेमात घे, प्रेमात घे.
प्रेमात, खूपच प्रेमात हातानं पकडलेली आहे. आणि मस्त साईजचा चिंबोरा आपल्याला भेटलाय. काम पची जरा तोडतो आपण, कारण आपला येतो कावाचा. येऊ दे अंगा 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 अंगाला तू बघ अंगा निघलाय बघ
यो बघ निघला बघ, गेला गेला हात गेला.
ना म्हणतो यांशी कर यांशी कर ओम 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 थांब थांब थांब, तिथं कारलो आज जाईल. हे बघ यांशी यांशी, हे बघ आया बघ आया, तू पाठण आहे तुझ्या घर, पाठण आहे बघ आया, पाठण आहे बघ तुझ्या घर, बघ हलते बघ हलते बघ, दाबलेला आहे आकरीशी वतनशी आजकाल लागला आखरीला हाय पण अजून.
नाही हे निसटला तो खाली गेला.
थांब पल पल सोर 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 यो बघ यो यो बघ दिसला गावला ना,
हात जावायला चान्स नाही राव ह्यांची.
ए दोन कात वाटत.
मनवतेच वाटतंय.
हे बघ बघा लोच्ची मुरजा आखरी लागली तिचे. हे मग तीस वरती आलेली वाटतं ओम ना.
तीच नाही
ओम बघा लोज कसली मोठी कुर्ली झालेली आहे. झेर वरतीच ठेव, पेन करशील नाही तर.
टाक
हा होल डेंजर आहे इथं.
ठेव शिंगरू मरू
मोर मग काय ठेवतस
का शिंग बिना शिंगरू सगळं करू
कार शिंगरू सगट. यो बघ आहे इथं, इथं समोर आहे. यो बघ
सोरू
सोर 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 यांशी कार एक हे कसला होता बघ.
एकाची एक मेहनत बघा.
बघा गाईच काम पच्चीस चिंबोरा होता, शिंगरू आला चावू शकते तो. घे रे
चलो
यो माणूस फक्त गोंधळासाठी आहे, खास स्पेशल गोंधळासाठी.
गोंधळासाठी नाही का इंदा चिंबोऱ्यासाठी.
बघा भेटली ओमच्या हाताला आता.
कत्यात ते माहित नाही.
आवऱ्या चिंबोऱ्या खालता काय का?
दोन.
कुर्ले आहे अजून एक काय दाखव मग, दाखवते.
मस्त कवटाची कुर्ली डायरेक्ट.
कवटाची कुर्ली आहे काय? निवायला लागल घर आहे आता. शेवटी शेवटी कवट दाखवायला लागल काय मग शेवटी शेवटी.
कवट दाखवू.
हो, कुर्ले
हे बघा कसं काम काढलं ओमने.
कामाचं.
कवटाची कुर्ली आणली.
लाल लाल बघ.
एक्सपर्ट एक्सपर्ट.
हा लोलला आहे,
कुर्ली शिंगरायला बघा. कुर्लीचा कुर्लीचा आहे शिंगराई आहे.
दाताशी जाऊ.
कुर्लच आहे, कुर्लच आहे.
कुर्लं वाटतं.
कुर्लच आहे नाही शिंगरायला एक वरती. परत
परत पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा सज्ज.
शा वरती येऊन घाललं चिंगरू. काय करणार
दोन्ही शिंगऱ्या गाळलेली आहेत आता. पक्का मोठा आहे, पक्का मोठा आहे.
मस्त आहे बघा.
बघा अर्धी गोण आणि जाम वजन झाली, कमीत कमी वीस किलो. कमीत कमी म्हणजे माझ्या कामीने समजा कमीत कमी वीस किलो. ते बोलताना आवऱ्या खणल्या तवऱ्या खणल्या. चिंबोऱ्या बघा आता, चिंबोऱ्या दाखवते. चिंबोऱ्या बघा, खंडणीच्या चिंबोऱ्या बघा, खंडणीच्या चिंबोऱ्या. या ज्या जवळ घे, या ज्या खंडणीच्या चिंबोऱ्या. बाबा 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 बाबा.
कसा केलाय काम.
काम.
घे जवळची दाखव आता. कसं ऐका नाही काम. तुम्हाला मोजून पण सांगेन मी किती आहेत त्या चिंबोऱ्या, किती खणून काढल्या ते दाखवते. तर चला बघल्या चिंबोऱ्या. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं लाईक करा, शेअर करा. चला बाय.